तर ही बातमी आहे पनवेलमधून. दि.बा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त कामोठेवासियांकडून क्रांतीज्योताचे आयोजन. 13 जानेवारी रोजी भूमिपुत्राचे आराध्य दैवत दि.बा. पाटील यांची जयंती साजरी केली जाते. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
बघा, आपले दि.बा. पाटील साहेब यांनी आपल्या प्रकल्पग्रस्तांसाठी त्याग केला आणि आपल्या संपूर्ण प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून दिला, असे आपले दि.बा. पाटील साहेब. दि.बा. पाटील साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांचा हेवा वाटावा अशी त्यांची कामं आहेत. स्त्रीभ्रूण हत्या प्रकरण झालं, बेलगाव सीमा प्रश्न प्रकरण झालं, प्रकल्पग्रस्तांना तुटपुंजा भाव दिला, त्या दरम्यान त्यांनी आपल्याला 12.5% विकसित भूखंड मिळवून दिलं. अशा या दि.बा. पाटील साहेबांचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला अजामर राहावा या दृष्टिकोनातून आम्ही कामोठे स्थानिक प्रकल्पग्रस्त रिक्षा चालक मालक संघटना कामोठे जुई यांच्या वतीनं जासई ते कामोठेपर्यंत आम्ही क्रांतीज्योत घेऊन येतो. आणि ही क्रांतीज्योत आणण्याचा मुख्य उद्देश म्हणजे खरंच असं पाहायला गेलं तर आज 1984 पासून आता 2023 पर्यंत जवळजवळ 50 वर्षे व्हायला आले असतील, परंतु आपल्या या दि.बा. पाटील साहेबांचं थोर कार्य या जनतेला माहीत होत नाही. आपल्या मागची पिढी हे दि.बा. पाटलाला नाव विसरू नये या दृष्टिकोनातून आम्ही कामोठेवासीय या क्रांतीज्योतीचं आयोजन करतो. प्रत्येक गावात जाऊन आपल्या दि.बा. पाटील साहेबांचं
यावेळी दि.बा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त कामोठेकरांनी जासई ते कामोठे आज क्रांतीज्योतचे आयोजन केले होते. जासई ही दिबांची जन्मभूमी असली तरी त्यांची कर्मभूमी ही कामोठाच होती, म्हणून समस्त कामोठावासियांनी जासई ते कामोठे पायी चालत क्रांतीज्योत घेऊन आले. खांदेश्वर स्टेशन समोर रिक्षा चालक मालक संघटनेने श्रद्धांजली सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये क्रांतीज्योतचे आगमन झाले व सर्व परिसर दि.बा. पाटीलच्या घोषणांनी दुमदुमून गेला. दि.बा. पाटील अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा, दि.बा. तुम्हारा नाम रहेगा अशा घोषणा देत होते. यावेळी झुंजार टाइम्सचे मुख्य सचिव मच्छिंद्र पाटील यांनी क्रांतीज्योतच्या आयोजकांची प्रतिक्रिया विचारली, त्यांचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला. यावेळी गोपीनाथ भगत, भाऊ म्हात्रे, परशुराम म्हात्रे, महेंद्र म्हात्रे, विजय म्हात्रे, संतोष गोवारी, संजय गणेश नाईक, संभाजी भोपी, उमेश भोपी, प्राजक्ता गोवारी, रेणुका नाईक, हरिभाऊ म्हात्रे, पूर्वेश भोईर, रवींद्र गोंधळी, सिद्धेश भगत, जनार्दन पाटील व संकेत भगत आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.